आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सोलापूर नगरी व करमाळा तालुक्याचे राळगाव पंचायतच्या तर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, स्वागत. श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा दोन हजार चोवीस अवघ्या काही क्षणामध्ये आपल्या सोलापूर नगरीमध्ये आगमन होत आहे.
संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचे सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर अधिकारी, सर्व वारकरी, संस्थान मानकरी या सर्वांचे राळगाव या पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
सन्माननीय संदीप भाऊ शेळके, सरपंच राळगाव, तसेच उपसरपंच भाऊसाहेब सरगर, तसेच सर्व
आजचा हा आनंदाचा सोहळा बरेच दिवस ऊन वारा पाऊस सहन करून निघालेल्या पंढरीच्या दर्शनासाठी आलेले सर्व भाविक भक्त, पालखी चालक, मान्यवर तसेच सोलापूर जिल्हा प्रशासनातील अधिकारी यांचे राळगाव या पुण्यनगरीत आदरणीय ग्रामपंचायत सर्व टीम यांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
आगतम स्वागतम सुस्वागतम.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. अवघ्या काही क्षणामध्ये आपल्या सोलापूर नगरीमध्ये श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा सन दोन हजार चोवीस अवघ्या काही क्षणामध्ये आगमन होत आहे.
सर्व सहकारी सदस्य यांचं मनापासून आभार मानित आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम. अवघ्या काही क्षणामध्ये श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा अवघ्या काही क्षणामध्ये आपल्या सोलापूर नगरीमध्ये श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी अवघ्या काही क्षणामध्ये दाखल होत आहे. श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा सन दोन हजार चोवीस. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे रावगाव ग्रामपंचायत तर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
सोलापूर जिल्ह्यात संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ
हॅलो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सोलापूर जिल्हा प्रशासन यांच्या मार्फत यांच्या मार्फत श्री संत आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सोलापूर जिल्हा प्रशिक्षण च्या मार्फत श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी यांचं आगमन होत आहे. फुलवाले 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 फुलावाले थांबा जरा, फुलावाले. आपल्या या वॉर्डमध्ये श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी अवघ्या काही क्षणामध्येच आगमन होत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे डुकरेवाडी रावगाव ग्रामपंचायतच्या मार्फत सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
रथ पुढे जाऊ द्या, हायकीवाल्याला बाजूला, ह्याच्या बाजूला, इकडल्या बाजूला पाठीमागे या. रथ पुढे जाऊ द्या, रथाला पुढे जाऊ द्या.
घ्या, घ्या, घ्या पुढे घ्या. निसटतंय ते. नाही नाही काय नाही, तोरण निसटतोय तो.
सर्व भाविक भक्तांना लायगाव
तोरा ते घ्या पुढे, काय नाही होत.
सोलापूर तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या जिल्ह्यामध्ये प्रवेश होताना लालगाव ग्रामपंचायतच्या वतीनं तुमचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. वरून फुलं टाकणाऱ्या आणि भंडारा टाकणाऱ्यांना विनंती, गायकवाड पालखी रथ आहे, पालखी खंडोबाच्या भेटीसाठी आतमध्ये गेलेली आहे, तरी सर्वांनी वरनं टाकू नका, रथ थोडा मागे घेऊ नाही तर पुढे घेऊ, ठीक आहे. हा तुटू द्या, तुटू द्या. हा टाकला, टाकला. हा थोडा राहिलाय, निघला. जाऊ द्या, जाऊ द्या. रथावाले रथ चालकाला विनंती की तुम्ही रथ पुढे घ्यावा, ती गुंतलेला निघलाय.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे डुकरेवाडी रावगाव ग्रामपंचायत मार्फत सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. तसेच जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व भाविक भक्तांचे
जेसीबीतली फुलं उधळणारे अशोक कुळे, थांबा.
हार्दिक हार्दिक स्वागत.
कोणी वाटा, कोणी वाटा खाली ह्याच्यात जेसीबी वरतून घ्या कोणी.
आगतम स्वागत.
सुस्वागतम. पालखीवाल्यांना विनंती आहे, वाजवा. जेसीबी मांजर पोरांनो, ही फुलं संपल्याच्या नंतर ती फुलं वाजवा. समोरची संपल्याच्या नंतर वाजवा. सर्व भाविक भक्तांचे जिल्हा प्रशासन जिल्हा प्रशासनच्या वतीने सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. अवघ्या काही क्षणामध्येच रावगाव नगरीमध्ये श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी अवघ्या काही क्षणामध्ये आगमन होत आहे.
सरपंच, ओ सरपंच, पालखीवाले इथं इथं उभा करा आमच्या कमानी खाली. ए पालखीवाले तो बरं बरं ठीक आहे, चालतंय चालतंय चालतंय. हा हा आहे काय सरपंच समोर आहे. ए सरपंच ही बघा काय म्हणते पालखीवाले. सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी रावगाव ग्रामपंचायतच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यातील सर्व वारकरी या ठिकाणी आलेले पदाधिकारी, शासकीय अधिकारी या ठिकाणी पालखी अध्यक्ष सोहळा प्रमुख माननीय सौ कांताईनाथ जगताप, सोहळा प्रमुख माननीय नारायण बाबा मोसा, सचिव अमरभाऊ ठोंबरे, विश्वस्त हबब माधवदास राठी, हबब नवनाथ महाराज गांगुर्डे, श्रीपाद व कुलकर्णी यांचं रावगाव ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी स्वागत होत आहे. बाळू बाळू दोन थोडे थांब, पुढे पालखी यायच्या टायमाला थांबत्या. नागनाथ थोडं थांब, अशोक मुळे. सर्वांना विनंती की दिलेल्या सूचनेचं आदराने पालन करावं. आपल्या गावामध्ये वारी वारकरीच्या भक्ताच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
अवघ्या काही क्षणामध्ये रावगाव नगरीमध्ये श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी आगमन होत आहे.
स्टेजवरील मान्यवरांना एक सरपंचाच्या वतीने सूचना आहे की स्टेजच्या समोरचं व्यासपीठ मोकळं सोडावं आणि आलेल्या पाहुण्यांना आपल्याला यथोचित सन्मान करता येईल. समोरच्या बाजूला तुम्हाला हे करता येईल. बापू थोडं पुढे बसा तुम्ही. आणि तुम्हाला दिलेल्या सूचनेचा आधार त्या मान्यवरांचं नाव आप्पावर आप्पा स्वागत आप्पा. त्या ठिकाणी सर्वांना विनंती की त्यांनी या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हावं. आदरणीय या ठिकाणी आपल्या प्रांत मॅडम माननीय प्रियंकाताई आंबेकर, तहसीलदार खोकडे मॅडम, गटविकास अधिकारी माननीय मनोज राऊत साहेब, पोलीस निरीक्षक घुगे साहेब, जिल्हा भूमी अधीक्षक दादासाहेब फडके साहेब या सर्व मान्यवरांच्या ठिकाणी.